खंडेश्वर मध्यम प्रकल्पासाठी नऊ कोटी सहा लाख रुपये मंजूर, पण भरावाची चार वर्षापासून दुरुस्ती नाही. सन दोन हजार वीस मध्ये खचला होता भराव. रिपीट, सन दोन हजार वीस मध्ये खचला होता भराव, सांडवा व कालवाही नादुरुस्त. मध्यम प्रकल्प भराव दुरुस्त करण्याची शेतकऱ्यांची मागणी. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर प्रकल्प दुरुस्तीसाठी विविध संघटना व पक्षांचे नेते व कार्यकर्ते यांनी श्रेय लाटण्यासाठी कोणी आंदोलने, मोर्चे तर काहींनी प्रकल्प दुरुस्तीचे उद्घाटन केले, पण काम दुरुस्ती नाही. ग्रामस्थांची माहिती. विधानसभा निवडणूक झाल्यापासून लोकप्रतिनिधी मतदारसंघात फिरकले नाहीत. किमान काम करण्याचे आदेश तरी द्यायला हवे होते, अशी शेतकऱ्यांमध्ये चर्चा आहे. खंडेश्वरवाडी मध्यम प्रकल्पावर खंडेश्वरवाडी, गोसावीवाडी, देवगाव, उंडेगाव, जेकटेवाडी, ताकमोडवाडी, चिंचपूर खू, वाटेफळ आदी गावातील शेतकऱ्यांना लाभ मिळतो. निधीला शासनाने मंजुरी दिली आहे, तरी अद्यापही कामाचा शुभारंभ झालाच नाही. त्यामुळे गतवर्षी पावसाळ्यात प्रकल्पात पाणीसाठा झाला नसल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. खंडेश्वर मध्यम प्रकल्पाची दुरुस्ती लवकर सुरू करण्याची शेतकऱ्यांची मागणी. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर उवाळ, परांडा, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.